सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे, ती म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात पगारात मोठी वाढ. तर या वेतनासोबत मिळणार तीन मोठे आर्थिक लाभ. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुलै पेड ऑगस्ट महिन्याच्या वेतनासोबत तीन मोठे महत्त्वपूर्ण लाभ मिळणार आहेत. याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे. महागाई भत्ता वाढ. राज्यातील शासकीय कर्मचारी तसेच निवृत्तीवेतन धारकांना माहे जानेवारी दोन हजार चोवीसपासून चार टक्के डी ए वाढ लागू करण्यात आलेला असून सदर डी ए वाढ जुलैच्या वेतन निवृत्तीवेतनासोबत रोखीने अदा करण्यात येणार असून सदर वेतनासोबत माहे जानेवारी ते जून कालावधीमधील डी ए फरकाची रक्कम देखील अदा करण्यात येणार आहे. तर जुलै वेतनवाढ. राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येते. यामुळे कर्मचाऱ्यांना जुलै पेड इन वेतनात मूळ वेतनातील वाढीमुळे इतर देय वेतन भत्तेमध्ये देखील वाढ होणार आहे. मूळ वेतनातील वाढीमुळे घरभाडे भत्ता, प्रोत्साहन भत्ता, इतर भत्त्यामध्ये वाढ होते. तर सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता. सातवा वेतन आयोग फरकाचे एकूण पाच हप्त्यांमध्ये रक्कम कर्मचाऱ्यांना अदा करण्यात नियोजित होते. यानुसार सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता जुलै पेड ऑगस्ट वेतनासोबत तर जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत अशांना रोखीने अदा करण्याचे निर्देश वित्त विभागाकडून देण्यात आलेले आहेत. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलै पेड ऑगस्ट वेतन पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे.